नमस्कार, मी अशोक वायाळ, टोकवाडी येथील शेतकरी आहे. 7 मार्चला आम्ही तहसीलदार मॅडम यांना एक निवेदन दिलं, कारण मंठा टोकवाडी आंबोडा माळकिनी आंबोडा जाणारा जो आमचा रस्ता आहे तो गेल्या 20 ते 25-30 वर्षापासून पडीत पडलेला आहे. त्या रस्त्यानं कोणीही जात नव्हतं. त्याचं कारण असं होतं की त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं होतं, म्हणून तो रस्ता बंद पडला. आम्ही सर्व गावातील शेतकरी एकत्र आलो. आम्ही जवळपास तो 3 किलोमीटरचा रस्त्यासाठी आम्ही 4 लाख रुपयाचा निधी जमा केला आणि लोकवर्गणीतून हा रस्ता करण्याचा आम्ही गावकऱ्यांना ठरवलं. कायदेशीर बाजूसाठी आम्ही 7 मार्चला पहिलं निवेदन तहसीलदार मॅडम यांना दिलं की बाबा, आम्ही हा रस्ता लोकवर्गणीतून करतोय, तुम्ही आम्हाला कायदेशीर मार्गदर्शन करा आणि तुमच्याच हस्ते या कामाचं उद्घाटन करूया, असं आम्ही त्यांना सांगितलं. 10 मार्चला आम्ही दुसरं निवेदन त्यांना दिलं आणि 7 एप्रिलला मी प्रत्यक्ष मॅडमची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की एक महिना झाला, तुम्ही आमच्या मागणीला काहीही उत्तर देत नाहीत. उद्या जर पावसाळा चालू झाला तर आम्ही आमचा रस्ता करू शकत नाहीत, म्हणून तुम्ही तात्काळ आम्हाला या रस्त्याला रस्ता करण्यास परवानगी द्यावी आणि काही तांत्रिक बाजू आहेत, जसं भूमी अभिलेख आहे किंवा पोलीस प्रशासन आहे, यांची मदत आम्हाला त्या ठिकाणी थोडीफार लागते, तुम्ही त्यांना पत्र काढा. तहसीलदार मॅडम यांनी मला उद्धट भाषेमध्ये सांगितलं की माझ्याकडे वेळ नाही आणि हे काम जे आहे लोकवर्गणीतून पांदन रस्ता करण्याचं जे काम आहे हे माझ्या अधिकारात येत नाही, माझ्या क्रायटेरियात येत नाही, असं त्यांनी सांगितल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं, तुमच्या क्रायटेरियात येत नाही ना, तर आम्हाला तसं लेखी द्या तुम्ही की तुम्हाला अधिकार नाही याच्यामध्ये. मी तात्काळ त्या ठिकाणाहून महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांचे PA Gangurde साहेब यांना बोललो. त्यांनी सुद्धा सांगितलं की तुमचं सगळं माझ्याकडे व्हॉट्सअपला पाठवून द्या, मी ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी कारवाई करतो. तात्काळ मी जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पांचाळ साहेब यांना बोललो. त्यांनी मला दुसऱ्याच दिवशी भेटण्यासाठी वेळ दिला. मी दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्यांना सर्व कागदपत्राची त्यांनी तपासणी केली, नकाशा पाहिला, नकाशावरती रस्ता कसा जातो, कुठं अडविला याची माहिती घेतली. शेतकऱ्यांच्या आम्ही संमत्या घेतलेल्या आहेत. उगे 2-3 शेतकरी आहेत, समजा दोघं तिघं, ते आम्हाला त्या ठिकाणी अडवणूक करतात. बाकी सर्व शेतकऱ्यांनी संमत्या दिलेल्या आहेत. संमत्या तर दिल्याच दिल्या, परंतु त्यांनी आम्हाला निधीसुद्धा दिला या रस्त्यासाठी. त्याचं कारण असं आहे की टोकवाडीतून जे शेतकरी आहेत, टोकवाडीतून बाहेर पडताना हा रस्ता म्हणजे आमची मुख्य रक्तवाहिनी आहे, असा हा रस्ता आहे. आणि होय, हा रस्ता जर झाला तर आमचं उद्याचं भविष्य आमच्या गावचं बदलू शकतं. म्हणून आम्ही लोकांनी ठरवलं की आपण लोकवर्गणीतून हा रस्ता करूया. पण बांथ्याच्या तहसीलदार आमच्याशी उद्धटपणे बोलतात, आम्हाला त्या सहकार्य करीत नाहीत. आमची तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती आहे, महसूल मंत्री यांना विनंती आहे की अशी शेतकऱ्यांची अडवणूक करणारी तहसीलदार आम्हाला मंठ्याच्या ठिकाणी नको, यांची तात्काळ या ठिकाणी बदली करण्यात यावी. आणि जोपर्यंत आमचा हा रस्ता होत नाही, तहसीलदार असो की जिल्हाधिकारी असो, जोपर्यंत आमच्या ह्या रस्त्यावरील अतिक्रमण काढत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी जे आमचं उपोषण चालू आहे आम्ही उपोषण सोडणार नाहीत. या ठिकाणी आम्ही 15 ते 20 बैलगाड्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. आमच्या पोटच्या लेकरापेक्षा आम्ही जीवापाड आम्ही त्या बैलावरती प्रेम करतो. आम्ही स्वतःच्या पोटाला खात नाहीत, पण आम्ही त्या बैलाची खाण्याची समजा ज्या गोष्टी असतील त्या त्यांना पुरवतो. आमच्या मुलासारखं आम्ही त्यांना जपतो. परंतु आज या ठिकाणी आमचा जीव कासाविसा होतो. प्रचंड ऊन असताना या ठिकाणी आमचे बैल त्या ठिकाणी उन्हात आहेत, याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी. कारण आता सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आता या ठिकाणी जवळपास 2:30 वाजत आहेत, तरीसुद्धा मंठ्याच्या या तहसीलदार, मगरूर तहसीलदार या ठिकाणी आमच्याशी चर्चा करण्यासाठी आलेल्या नाहीत. त्या उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. जोपर्यंत आमच्या रस्त्याचा प्रश्न हा त्या सोडवित नाहीत तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाहीत, एवढंच बोलतो. धन्यवाद.